नमस्कार मित्रो हो, गेल्या 2 ते 3 दिवसापासून राज्यातील काही भागांमध्ये, खास करून मराठवाडा, विदर्भ असेल या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस व गारपिटीने थैमान घातलेला आहे आणि या अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं, शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्यांचं फळपिकाचं असेल तर काही शेतकऱ्यांचं रब्बी पिकाचं असेल, भाजीपाल्यांचं असेल, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा नुकसानग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. मित्रो, या संदर्भात कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी आपल्या एक्स हँडलवरून काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. मागील 2 ते 3 दिवसात बीड जिल्ह्याच्या बहुतांश भागात व राज्यात अन्य ठिकाणी अवकाळी पाऊस व काही ठिकाणी गारपिटीने आंबा, डाळिंब, मिरची, टोमॅटो, भाजीपाला आदी पिकांचे नुकसान झाले आहे. आज धारूर तालुक्यातील चोरांबा, सोनीमोहा, आंबेवडगाव आदी ठिकाणी भेटी देऊन पाहणी करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिला. बहुतांश ठिकाणी पंचनामे पूर्ण झाले तर उर्वरित पंचनामे तातडीने पूर्ण करून त्यांचे अहवाल राज्य शासनाकडे तातडीने पाठवावेत अशा सूचना प्रशासनास दिल्या आहेत. त्याचबरोबर फळपीक विमा व रब्बी पिकांचा विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांनी संबंधित विमा कंपनीस देखील ऑनलाईन पद्धतीने माहिती द्यावी, म्हणजे दुहेरी मदत मिळेल. आचारसंहितेमुळे जरी काही गोष्टींना मर्यादा असल्या तरीही राज्य सरकार म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर मित्रो, अशा प्रकारे कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही माहिती दिलेली आहे. तर मित्रो हो, आपल्या भागामध्ये अवकाळी पाऊस झालेला असेल, गारपीट झालेली असेल आणि या अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे आपल्या शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल आणि आपण जर फळपीक विमा असेल, रब्बी पीक विमा असेल, हा जर काढलेला असेल तर लवकरात लवकर आपण आपल्या जिल्ह्याच्या पीक विमा कंपनीला आपल्या झालेल्या नुकसानीची माहिती देणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला दुहेरी मदत मिळेल अशा प्रकारची माहिती देखील कृषिमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रो, आपलं जर या अवकाळी व गारपिटीमुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल तर लवकरात लवकर आपल्या जिल्ह्याच्या पीक विमा कंपनीला आपली झालेली नुकसानीची माहिती कळवा, म्हणजे मित्रो आपल्याला दुहेरी मदत मिळेल. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.